नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये Google Drive आपण माहिती घेणार आहोत. Google Drive काय आहे, याचा वापर कसा करावा आणि याचे फायदे काय आहेत हे आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमधील Google Drive हे जे ॲप्लिकेशन आहे ते सुरू करून घेऊया. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये हे Google Drive हे जे ॲप्लिकेशन आहे हे गुगलचंच एक प्रोडक्ट आहे, ते आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे. परंतु आपल्याला याचे फायदे काय आहेत हे आज आपण आप जाणून घेऊया. सर्वप्रथम आपला Google Drive आपण जर सुरू केलं, ॲप्लिकेशन सुरू केलं तर आपल्याला जसे आपण बघा आपल्या मोबाईलमध्ये आपली माहिती, आपले मोबाईलचं स्टोरेज वाढवण्यासाठी किंवा आपली माहिती जतन करण्यासाठी आपण आपल्या मोबाईलमध्ये एक्सटर्नल मेमरी कार्ड आपण लावत असतो आणि ह्या मेमरी कार्डमध्ये आपण आपली जी फोटोज असतात, डॉक्युमेंट्स असतात, आपण त्याच्यामध्ये सेव्ह करत असतो. परंतु मित्रांनो, हे जे मेमरी कार्ड असतं ते कधी कधी करप्ट पण होऊ शकतं, खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये जी सेव्ह केलेली जी माहिती असते ती आपल्याला गमवावी लागते. परंतु या Google Driveच्या साहाय्याने आपण आपले जे फोटो, डॉक्युमेंट्स, व्हिडिओ जतन करून घेऊ शकतो. आणि हे Google Drive जे आहे ते ऑनलाईन आहे. तर आपण ज्यावेळेस आपण या Google Driveच्या ह्या तीन रेषांवरती ज्यावेळेस आपण क्लिक केलं तर आपल्याला दिसेल <clears throat> की ह्या Google Driveमध्ये आपण पंधरा जी बीपर्यंत आपल्याला ती स्टोरेज आपल्याला उपलब्ध आहे. आणि हे ऑनलाईन असल्यामुळे आणि अतिशय ऑनलाईन आणि फ्री असल्यामुळे आपण आपल्या ईमेलच्या साहाय्याने लॉग इन केल्यावरती आपण अपलोड केलेली जी डॉक्युमेंट्स असतात, फाईल असतात, आपल्याला ते जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या, आपल्याला ती माहिती आपण मिळवू शकतो. डाउनलोड करून आपण त्या ठिकाणी आपली ती माहिती देऊ शकतो. मित्रांनो, याचा वापर जर आपण बघितला तर आपल्या शाळांसाठी याचा वापर अतिशय सुंदररित्या होऊ शकतो. जसं मी आता या माझ्या शाळेचे जे डॉक्युमेंट्स असतात, विद्यार्थ्यांची जी माहिती असते, पटसंख्या म्हणा किंवा अध्ययन स्तर म्हणा किंवा युडायस, हे जी काही माहिती आहे ती मी सर्व माहिती या Google Driveवरती मी ती अपलोड करून ती पाहिजे त्या ठिकाणी मला ज्या ज्यावेळेस ती माहिती माहितीची आवश्यकता असते त्यावेळेस ती माहिती ओपन करून मी ती डाउनलोड करून ती माहिती तात्काळ मी कार्यालयाला सादर करू शकतो. तर ह्याचा वापर कसा करावा, याच्यामध्ये आपण माहिती कशी अपलोड करावी किंवा आपले जे फोटोज असतात, डॉक्युमेंट असतात ते कशा पद्धतीने याच्यामध्ये अपलोड करावे याची माहिती आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हे बघा या मित्रांनो, ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन सुरू केलं त्यावेळेस आपल्याला ह्या गोल रंग निळ्या रंगाचं जे प्लसचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती आपण जर क्लिक केलं तर आपल्याला अशा पद्धतीने ऑप्शन ओपन झालेले दिसतील. याच्यामध्ये ज्या ज्या वेळेस आपण आपण फोटोज, डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत, मग त्याच्यासाठी आपण एक फोल्डर आपण तयार करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण या फोल्डरवरती आपण क्लिक करूया आणि फोल्डरला नाव देऊया माय फोटोज किंवा my school school photos school photos photos याला मी नाव दिलं. अशा पद्धतीने <clears throat> अशा पद्धतीने हे जे फोल्डर आहे ते तयार झालेलं आहे. आता पुन्हा ते फोल्डर मी ओपन करेल. त्याच्यावरती क्लिक केलं आणि क्लिक केल्यावरती पुन्हा हे जे प्लस निळ्या रंगाचं जे अधिकची फुली आहे याच्यावरती पुन्हा मी क्लिक क्लिक करेल. क्लिक केल्यानंतर याच्यावरती हे जे ऑप्शन आहे अपलोड ऑप्शन, या अपलोड ऑप्शनवरती मी क्लिक केल्यावरती आता मला जे काही फोटो अपलोड करायचे आहेत ते फोटो मी निवडून घेईल. गॅलरीमध्ये जाईल. गॅलरीमध्ये गेल्यावरती आता माझ्या शाळेचे जे फोटो आहेत, दर्शनी भाग किंवा विद्यार्थ्यांची जी काही ॲक्टिव्हिटीज आहेत, ॲक्टिव्हिटीचे जे फोटो आहेत ते मी अपलोड करून देईन. आता मी एकच फोटो अपलोड करतो. त्याला ओके म्हटलं. ओके म्हटल्यावरती वेटिंग फॉर वायफाय. मग पुन्हा हे जे वर्तुळाकार बाण दिसतोय त्या बाणावरती मी पुन्हा क्लिक करतो. क्लिक केल्यावरती अपलोडिंगला सुरुवात होईल. अशा पद्धतीने आपले जे फोटोज असतात हे फोटो आपण याच्यामध्ये सेव्ह केल्यावरती खराब होण्याचे किंवा आपला मोबाईल जरी गहाळ झाला परंतु आपण आपल्या ईमेल I डीने लॉग इन केल्यावरती, कॉम्प्युटरवरती जरी लॉग इन केलं तर आपण आपण हे जे फोटो असतात ॲक्टिव्हिटीचे ते आपण कुठेही मिळवू शकतो. असे सुंदर असं हे ॲप्लिकेशन आहे आणि याचे फायदेही खूप सुंदर आहेत. आपल्याला हवं त्या ठिकाणी आपल्याला ते फोटोज आणि माहिती आपल्याला तात्काळ मिळू शकते. आता ही प्रोसेस चालू आहे, अपलोडिंगची प्रोसेस चालू चालू आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपले जे आधार कार्ड असतात, पॅन कार्ड, शैक्षणिक कागदपत्र आहेत, त्या त्यांचे स्कॅन ते स्कॅन करून आपण या गुगल ड्राईव्हवरती आपण सेव्ह केल्यावरती आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्डची कधी पण गरज भासू शकते किंवा दहावी, बारावी, डी एड यांचे जे डॉक्युमेंट्स असतात यांची पण कधीही गरज भासू शकते. मग ते जर गुगल ड्राईव्हवरती आपण अपलोड केलं तर आपण हवं त्या ठिकाणी हे डाउनलोड करून ती माहिती मिळू शकतो. आता हे माझा फोटो अपलोड झाला आहे, तर हा फोटो अपलोड झाल्यानंतर मी डाउनलोड कसा करावा? हे त्याचे तीन डॉट्स आहेत, या फोटोवरती तीन डॉट्स आहेत, त्याच्यावरती मी क्लिक करतो. क्लिक केल्यावरती पुन्हा ऑप्शन खाली दिसतील आपल्याला, त्याच्यापैकी डाउनलोड या ऑप्शनवरती डाउनलोड ऑप्शनवरती जर क्लिक केलं तर तो जो फोटो आहे तो मी मला डाउनलोड करून मिळेल. तसंच मला इतरांनासुद्धा हा माझे शाळेचे माझे शाळेचे जेवढे जेवढे ॲक्टिव्हिटीज आहेत ते ज्यावेळेस मी इथं अपलोड करेल त्याची लिंकसुद्धा मी इतरांना शेअर करू शकतो आणि ते माझ्या गुगल ड्राईव्हवरनंसुद्धा माझे शाळेचे ॲक्टिव्हिटीचे जे फोटो आहेत ते पाहू शकतात. तसंच आपण आपले जे व्हिडिओज असतात, डॉक्युमेंट्स असतात, पी डी एफ फाईल असतात ते सुद्धा आपण याच्यामध्ये सेव्ह करू शकतो. जसं पुन्हा परत एकदा एक फोल्डर तयार करतो मी, त्याच्यामध्ये माय डॉक्युमेंट्स माय डॉक्युमेंट्स नावाचं मी फोल्डर क्रिएट केलं आणि पुन्हा हे जे फोल्डर तयार केलं आहे माय डॉक्युमेंट्स याला पुन्हा मी ओपन करतो. क्लिक करून ओपन केल्यावरती याच्यावरती हा निळ्या रंगाचे जे प्लसचं चिन्ह आहे त्याच्यावरती मी क्लिक केलं आणि पुन्हा अपलोड या चिन्हावरती मी क्लिक केलं तर फाईल मॅनेजरमध्ये जाऊन माझे काही जे जिथं डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स मी याच्यामध्ये सेव्ह करून घेऊ शकतो. हे डॉक्युमेंट्स आहे, ओकेवरती मी क्लिक करतो. पुन्हा हे वर्तुळाकार जो बाण आहे त्याच्यावरती मी क्लिक करतो आणि वेटिंग टू अपलोड, अपलोड होत आहे. अशा पद्धतीने अपलोड झालं. हे जे पत्र आहे हे पुन्हा या तीन डॉट्सवरती मी क्लिक केलं तर पुन्हा या डाउनलोडवरती जाऊन मी ते ते मिळवू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय सुंदर असं हे ॲप्लिकेशन आहे. याच्या साहाय्याने आपण आपली जी माहिती आहे, शाळेची माहिती म्हणा, याच्यामध्ये जर सेव्ह करून ठेवली, अपलोड करून ठेवले तर हवं त्या ठिकाणी आपण ती माहिती मिळवू शकतो. धन्यवाद मित्रांनो. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.